माजलगाव तालुक्यातील पात्रुड येथे रेशनधारकांना रेशन वाटप होत नसल्याने तहसीलदारांकडून गावकऱ्यांची व रेशन कार्ड धारकांची मीटिंग घेण्यात आली. या मीटिंगमध्ये ग्रामपंचायत पात्रुड येथे सभागृहामध्ये ग्रामपंचायतीचे हलगर्जीपणा समोर आले. सभागृहामध्ये कोणत्याही प्रकारचे माईक किंवा स्पीकर उपलब्ध नसल्याने लोकांना आपल्या समस्याबाबत काय उत्तर मिळत आहे हे समजले नाही. बैठकीचा आढावा घेत तहसीलदाराशी संवाद साधताना रेशन दुकानदार स्वतः कार्ड धारकांकडून दोन हजार ते पाच हजार रुपये घेऊन रेशन कार्ड ऑनलाईन करून देतो म्हणून सामान्य जनतेची फसवणूक करत असल्याचे आरोपही पात्रुडच्या राशन कार्ड धारकांनी केले आहे.
ते काय माहितीये का, आता इथे जी जनता आहे ते सगळे गोरगरीबच आहे आणि ज्यांना शेती, मी असे पण लोक बघितले की त्यांना शेती नाही पण त्यांचा शेतकरीमध्ये नंबर जाऊन किंवा नाव जाऊन त्यांना राशन भेटत नाही. मग याच्यावर काय म्हणणं आहे आपलं?
त्यांचं एक ना जे शेतकरी नाही आहेत त्यांचं एक ना नाव एक ना ज्यांनी त्यावेळेस योजनेमध्ये समावेश झालेले, पण आता ते एन पी एचमध्ये ॲक्च्युली तर धान्य बंद झालं आहे नाही.
हम्म.
ज्यावेळेस अन्नसुरक्षा इष्टांक वाढवून दिला जाईल त्यावेळेस त्यांना अन्नसुरक्षामध्ये समावेश केला जाईल.
आता मी असं ऐकलं की त्यांना जे राशन कार्ड बनवून देतात ते स्वतः दुकानदारच आहे, जे ज्यांच्या राशनी रेशनच्या दुकान आहे, मग ते स्वतः लोक दोन दोन पाच पाच हजार रुपये घेऊन त्यांना राशन कार्ड बनवून देतात.
राशन आता मी सांगितलेलं आहे, रेशन कार्ड एक ना कुठेही बाहेर दुकानदारात बनवून दिलं, तहसीलमध्ये बनवून दिलं, ते ऑनलाईन पण करून दिलं. आता कोणी कोणी तुम्हाला आमिष दाखवत असेल त्यात तुम्ही आमिषाला बळी पडत असाल तर
नाही असं नाही, आम्ही आमचं काय मॅडम, आमिषाला बळी बळी पडायचं आमचं कामच नाहीये. पण मी काय बोलतो, एक असं तहसीलमध्ये बनवलेलं कार्ड आहे, त्यांना मी तुमच्याशी समोर आणतो, त्यांचं पण कार्ड ऑनलाईन आहे, त्यांना शेतकरी मध्ये टाकलं.
न पडत.
म्हणजे आता तहसीलवाल्यांची चूक आहे काही?
दोन हजार चौदाला दोन हजार चौदाला एक रेशन कार्ड बनलेलं आहे. दोन हजार चौदापासून आज तेवीस वर्ष, नऊ वर्ष त्या त्या रेशन कार्ड धारकाला माहिती नाही आहे का?
हम्म.
नऊ वर्ष त्यांनी धान्य उचललं, शेतकरी कार्ड आहे, शेती नाही त्याच्याकडे, धान्य उचललं त्याला माहिती नाही.
म्हणजे जेव्हा त्यांना बनवायचं होतं, आता ते अशिक्षित माणसं, मी अगोदरच बोललो ना मॅम की अशिक्षित जनता आहे ज्यांना हे प्रॉब्लेम होत आहेत. आता त्यांनी अपडेट करून घेतलंय बारा बारा दोन हजार तेवीसला, तरी त्यांचं कार्ड ऑनलाईन नाही. म्हणजे हे तहसीलमध्ये जे काम करतात त्यांची हलगर्जीपणा आहे का निष्काळजीपणा आहे?
नाही, ऑनलाईन ऑनलाईन झालं, ऑनलाईन झाला आहे असं याचा लगेच म्हणजे त्याला धान्य देय नाही, देय नाही आधी सांगितलं आहे तुम्हाला मी.
हां हां
जे कुठल्या स्कीममध्ये आहे त्याच्यावर डिपेंड आहे ते. अन्न सुरक्षामध्ये रेशन कार्ड ऑनलाईन झालं म्हणजे धान्य देता येत नाही असं नाही.
अच्छा,
त्याचे पण ऑन कुठली स्कीम आहे त्याच्यावर डिपेंड आहे. एन पी एच जर स्कीम आहे आणि ऑनलाईन आहे त्याला धान्य देय नाही.
एक मिनिट, हे हे बघा, यांचं वय बघा साठच्या वर आहे ते मॅडम.
आम्हाला राशन भेटत नाही. कसं केलं तुम्हाला वाचवा येत असलं तर बघा.
ठीक आहे ना, N P H N P H card आहे ते, एन पी एच कार्ड आहे, त्याला धान्य देय नाही.
इकडे या, पुढे या, पुढे या, पुढे या, इथे आगे आओ इधर. इकडे इकडे पुढे या.
हा,
मग कुठून कोणत्या राशन कार्डावर कोणी बनवलं हे?
मधु मधु दुकानदार.
मधु यांचं बघा रेशन कार्ड, रेशनचं दुकान आहे. मग याच्यावर काय आपलं काय कारवाई करणार आपण की काय करणार?
हां ठीक आहे.
म्हणजे यांचा हक्क आहे का बनवायचा?
कारवाई करायचा विषय येत नाही. हे एन पी एच कार्ड आहे, एन पी एच कार्ड आहे, एन पी एच कार्डाला
हा हा ठीक आहे,
आम हा.
धान्य देय नाही आहे.
ठीक आहे, चालेल, हरकत नाही.
हे काय
हे कार्ड बंद झालं असेल तुम्ही मान्य पण करतो, काही असो, ठीक आहे.
बंद नाही आहे.
ऐका ना,
कार्ड
भेटलंच नाही त्याच्यावर
ऐका ना मॅडम, मॅडम ऐका ना,
बनली आहे, कार्ड
राशन.
असं माझा एक प्रश्न आहे फक्त,
चालूच आहे.
राशनच भेटलं नाही त्याच्यावर.
हो, त्याला एन पी एच कार्ड आहे मावशी, ते नॉन प्रायोरिटी डेव्हलपमेंट कार्ड आहे.
ऐका की, म्हणजे हे जे लोक बनवतात हे कुठं बनतं?
असं का म्हणून गरीबा गरीबाचं बनवायचंय?
तहसीलमध्ये, बरोबर?
मी तुम्हाला पहिलेही सांगितलं की एक रेशन कार्ड बनलं की त्याचा अर्थ धान्य देय आहे असं नाही.
बरोबर. कधी बनवला मावशी तुम्ही कार्ड?
आलं का लक्षात?
मला पाच वर्ष झाले या कार्डाला, पाच वर्ष झाले, काहीच नाही भेटलं त्याच्यात.
पाच वर्ष. किती वेळेस भेटलं? आता काय बोलणार मॅम आपण?
रेशन कार्ड बनलं, मी काय म्हणलं, रेशन कार्ड बनलं याचा अर्थ धान्य देय नाही.
पाच वर्ष झाले.
हम्म.
ज्यावेळेस ते कार्ड ऑनलाईन करून या- त्या धान्याच्या स्कीममध्ये टाकलं जाईल त्यावेळेस त्यांना धान्य देय आहे.
म्हणजे पाच
तोपर्यंत
ह्याला काय
वर्षात एकदाही टाकलं नाही.
पाच वर्ष हे कार्ड फक्त मेडिकल एक्सपेन्सेससाठी किंवा मेडिकलच्या कारणासाठी वापर होईल.
असे पण लोक आहेत मॅम, आता मी बघितलंय की ज्यांना मेडिकल काही असो की त्यांना काहीच कामाला येत नाही, फक्त एक पेपर म्हणून आहे ते.
मेडिकल?
ते मेडिकलसाठी वापरायला येतं, त्यांना कधी यूज झाला नसेल किंवा त्यांना माहिती नसेल.
हा,
त्यांचं काम चालू आहे मॅम, मी आता तेच बोलून आलोय.
आलं का लक्षात? त्यांना माहिती नाही, आलं का लक्षात? हे कार्ड मेडिकलसाठी वापरता येतं. महात्मा जन फुले जन फुले आरोग्य योजना आहे, त्याच्यासाठी हे कामाला येतं ते. हं?
म्हणजे तुम्हाला हे जे राशनच्या दुकानवाले आहेत त्यांना काय असं बोलायचं का की तुम्ही हे कार्ड बनवून देताय मग आम्हाला हे सगळे प्रश्नाचे उत्तर द्यावं लागतात?
कार्ड हे तहसीलमध्ये बनलं जातं, रेशन कार्ड बनवून दिलं जात नाही.
नाही नाही, हे लोक त्यांच्याकडे जाऊन पैसे देतात ना मॅम, विचारा की यांना.
हे फक्त नाही ते ते हा, तुम्ही दिलं असेल मावशी, पण तुमच्याकडे जाण्याचा खर्च वगैरे वाचवायचा म्हणून त्यां- त्यांच्याकडे दिलं असेल.
दिलेत की. हा, हो ना, पण नाही ना, आम्ही संग गेलतात ना.
तुम्हाला माहिती तुम्हाला माहिती नसेल म्हणून तुम्ही त्यांच्याकडे दिलं असेल. पण हे कार्ड हे ना एन पी एच कार्ड आहे, याला धान्य देय नाही आहे.
हा
तर फक्त म- व- वैद्यकीय कारणासाठीचा वापर होऊ शकतो सध्या.
हा,
हं?
म्हणजे हे फक्त वैद्यकीयसाठी कामासाठी आहे.
सध्या तरी
आणि मग राशन नाहीच आम्हाला.
त्यात
सध्या वैद्यकीय कारणासाठी आणि तुम्ही ॲज अ कुटुंबामध्ये तुमचे फॅमिली मेंबर्स कोण कोण आहेत ह्याच्यासाठी हा सध्या वापर होतोय.
पात्रुड ग्रामपंचायत येथे अ, एक सभा आहे जिथे तहसीलदार मॅडम पण आलेले आहेत. अ, हा प्रॉब्लेम आहे मोठा की ज्यांना राशन मिळत नाहीये किंवा ज्यांच्याकडे राशन मिळतो त्यांना ते रा-, दुकानदार राशन देत नाहीये. अशा प्रकारचे आपण इतर प्रश्न इथं पाहिले. आता आपण जनतेशी बोलूया, त्यांचं काय म्हणणं आहे. अ, तहसीलदार मॅडम क्या बोल रहे थे आपको?
तहसीलदार मैडम बोले थे कि वो जो बड़े बड़े गांव के लोग हैं उनका नाम बताओ.
हाँ,
अरे भाई, गांव का नाम हमको को पता, ऑनलाइन समझो आधार कार्ड का ऑनलाइन का जमाना है ना, ऑनलाइन के अंदर तुम आधार कार्ड पे सर्च करो, जिसके ऊपर जो प्रॉपर्टी है सब दिखी ना. तुमको सब अधिकार है ना, हमको क्या अधिकार है? तो तुम मसला क्या है कि हर हर ये दुकानदार हर मतदान का मतदान कार्ड बन, ये राशन कार्ड बनाने के लिए पांच हजार छह हजार रुपए मांगते रह रहे, और मैं भी बत्तीस सौ रुपए दे के आज पांच साल हुए मेरे को मतदान ये राशन कार्ड नहीं मिला, पांच साल हो रहे.
आगे आओ, आगे आओ, आगे आओ, आगे आओ, जिस जो बात करना चाहता है आगे आओ.
मेरे पास शेख अलीम
तो आपका क्या कहना है इस बारे में?
पांच साल से राशन कार्ड है, राशन दुकान पे गए, राशन कार्ड पे गए तो वो बोलता इधर जाओ, वो बोलता इधर जाओ, अभी तक पूरे कुछ दिया नहीं.
क्या मेरे में देख के बात करो? ऐसा मतलब ऐसा कोई एक दुकानदार है जिसका आप नाम बता सकते हैं?
हाँ, फजलू के पास.
फजलू के आगे क्या है?
हाँ,
फजलू मतलब पूरा नाम बताओ उसका.
पटेल, फजलू पटेल.
फजलू पटेल.
चार पांच दिन से खाली है भी जो राशन तो चक्रा मार रहे तो कार्ड का भी दे रहे नहीं. चार पांच दिन से काम धंधे छोड़ के क्या खाली चक्रा मारते बैठने के.
मतलब ये फर्स्ट टाइम है या इससे पहले कभी हुआ?
तो हर बारी को हो रहा है. अब ये दिसंबर ये महीना खत्म होने बाद में आगे राशन देता क्या नहीं देता.
अच्छा, मतलब ऐसा खुद बोलते कि ये राशन नहीं मिला तो अगला भी नहीं मिलेगा.
हाँ, ये बोले तो नहीं देते ना, देते नहीं ना.
झगड़े नाम हमारा.
उद्धव झगड़े साहब, क्या प्रॉब्लम है आपको?
हमारा प्रॉब्लम ये है कि हमारा खाली एक एकड़ नाम की खेती है और जो बड़े जो बड़े लोगों के पाँच पाँच एकड़ के नाम अंदर है, उनको उनको पाँच पाँच एकड़ वाले को राशन मिलता है और हमारे एक एकड़ वाले को राशन नहीं मिलते वो.
मतलब वो एकड़ देख के राशन दे रहे हैं?
हाँ, वो तो बोले नहीं भाई, तुम्हारा नाम ऊपर से कम होएगा, बोले नाम नाम ही नहीं आया ऊपर से तो
ऐसा ऐसा कौन से दुकानदार बोले आपको?
हाँ, फजलू पटेल बोलता हो तो बोला ऊपर से नाम आया बोलता ऊपर से नाम, यार ऊपर से भी कहाँ से आया?
फजलू पटेल.
वो बोलता तहसीलदार मैडम से नाम आया वो तो ऊपर से.
तहसीलदार मैडम से नाम आया, मतलब आपका हट गया इसके लिए ऐसा बोल रहे हैं.
हाँ, ऊपर तुम्हारा नाम है, तुम्हारा तुम्हारा खेती है, दूसरे पाँच एकड़ वाले और पाँच एकड़ वाले को हर देता वो.
शेतकरी है इसके लिए नहीं दे रहे आपको?
शेतकरी बाकी भी शेतकरी है ना, नव्वद टक्के शेत-
नहीं नहीं, आपको क्यों नहीं दिया गया कि आप शेतकरी है इसके लिए?
वो बोल तुम्हारे नाम पे एक एकड़ जमीन है और मैं दूसरे लोग पाँच पाँच एकड़ नाम की उनको देता हूँ.
तो आपने उनसे पूछे कि ऐसा किसने बताया आपको?
पूछा मैंने उनको, पूछे, वो बोलता कि ऊपर से नाम तुम्हारा नहीं आया अंदर.
अच्छा, आप मतलब वो बोले कि तहसीलदार मैडम ने आपका नाम हटा दिए.
ना हटा नहीं, नाम ही नहीं आया बोलते तुम्हारे अंदर.
अच्छा, किस चीज में नाम नहीं आया, लिस्ट में?
अभी इसके शेतकरी नाम डाला उन्हें.
बोलने का मतलब है इनका शेतकरी के अंदर नाम चले गया इनका.
अच्छा, इसके लिए आपको राशन नहीं मिल रहा?
हाँ,
नहीं मिलता. और मैंने पूछा क्यों ऐसा, तो बड़े बड़े लोगों को क्यों देता तू? वो बोलता तो हमारे को पूछने का नहीं, ऊपर जाके पूछने का.
ऊपर कहाँ जाके पूछना, ऐसा पूछे?
खाली ऊपर खाली ऊपर बोलता, नाम नहीं बोलता, खाली ऊपर बोलता जाओ बोलता हो.
अच्छा, मतलब आता आपण बघू शकताय की हे कार्ड धारक आहे. क्या कोण, कोणता कार्ड आहे आपका, बताओ जरा. हा, पिवळा का हे लाल कार्ड, केसरी कार्ड आहे यांचं.
केशरी केशरी.
राशन हे बोलतात, जेव्हा राशनच्या दुकानावर जातात तर राशनवाले बोलतात की तुमच्या नावावर एक एकर जमीन आहे, त्याच्यामुळे तुमचं नाव वरून कट झालेलं आहे. वरून आता आभाळातून झाले की आकाशून आकाशातून झाले त्या दुकानदाराला पण नाही माहित आहे आणि राशन कार्ड धारकाला पण माहित नाहीये. आपण आणखी अशा बरेच अपडेट्स तुम्हाला देत राहू. आपण पुढच्या नंतर थोड्या वेळाने आपण तुम्हाला अपडेट देतो. सरकार एक्सप्रेस सोबत अली इनामदार, पात्रुड.